नमस्कार, माझे नाव विराज वैभव डावरे आहे. मी इयत्ता चौथीत आहे. मी आज संस्कृत संस्कृती संवर्धन स्पर्धेत भाग घेतला आहे आणि माझा गट दुसरा आहे. रामरक्षां पठेत् प्राज्ञ पापघ्नीं सर्व कामदां शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः. अर्थ, सर्व पापांचा नाश करणारे आणि सर्व इच्छा पूर्ण करणारे हे रामरक्षा स्तोत्र सर्वांनी याचे अवश्य पठण करावे. रघुवंशाच्या अनेक राजांमध्ये केवळ प्रभू श्री रामचंद्रांना राघव असे म्हटले आहे. त्या प्रिय राघवाने माझ्या शिरोभागाचे म्हणजे माझ्या मस्तकाचे रक्षण करावे आणि माझ्या भाळाचं म्हणजे माझ्या कपाळाचं रक्षण दशरथात्मज म्हणजे दशरथाच्या या मुलाने रामाने करावे. कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुती घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. अर्थ, प्रभू श्री रामचंद्रांना जी कौशल्या माता आपल्या प्रेमळ दृष्टीने पाहते त्या कौशल्याने माझ्या डोळ्याचं रक्षण करावं आणि विश्वामित्रांना प्रिय असणारे राम याने माझ्या कानाचं रक्षण करावं. यज्ञाचं रक्षण करणाऱ्या राम याने माझ्या नाकाचं रक्षण करावं. सौमित्रेला हा खूप आवडणारा राम त्याने माझ्या मुखाचं रक्षण करावं. धन्यवाद.